नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाची हिंदी या विषयाची द्वितीय घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण वीस गुणांची आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला पाचवीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता पाचवी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा. प्रश्न पहिला अ, रिक्त स्थानों की पूर्ती कीजिए. पाच गुणांसाठी आहे हा प्रश्न. एक, आपण उत्तरांसहित वाचू. साइकिल गांव का लोकप्रिय वाहन है. दोन, शहर में मकान कई मंजिलें हैं. तीन, मोहनपुर नामक एक सुंदर गांव है. चार, गांव की मिट्टी बहुत उपजाऊ थी. आणि पाचवा प्रश्न आहे, तीन जनवरी बालिका दिवस है. प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न, उचित शब्दों की जोडियां लगाओ. तीन गुणांसाठी आहे. एक, पाच सितंबर, त्याचा क पर्याय बरोबर आहे शिक्षक दिवस. दोन, दो अक्टूबर, त्याचा अ पर्याय बरोबर आहे गांधी जयंती. आणि तीन, चौदा एप्रिल, त्याचा ब पर्याय बरोबर आहे डॉक्टर आंबेडकर जयंती. प्रश्न दुसरा, निम्नलिखित प्रश्नों के उत्तर एक एक वाक्य में लिखो. चार गुणांसाठी चार प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. एक, हमें जीवन में क्या नहीं करना चाहिए? उत्तर, हमें जीवन में कभी विश्राम नहीं करना चाहिए. दूसरा प्रश्न, मनोहरपुर गांव कैसा था? उत्तर, मनोहरपुर नामक एक सुंदर गांव था. तीसरा प्रश्न, बालिका दिवस कब मनाया जाता है? तीन जनवरी को बालिका दिवस मनाया जाता है. चौथा प्रश्न, लड़की शिक्षित होने से क्या फायदा है? उत्तर, एक लड़की शिक्षित होती है तो पूरा परिवार शिक्षित होता है. प्रश्न तिसरा, वाक्यों में प्रयोग करो. दोन गुणांसाठी दोन शब्दांचे वाक्यात उपयोग करायचे आहे. एक, जन्मदिन. सावित्रीबाई फुले का जन्मदिन बालिका दिवस के रूप में मनाया जाता है. दुसरा शब्द आहे प्रेम. एक दूसरे के साथ प्रेम से रहो. प्रश्न चौथा अ, वचन बदलो. बूंदे, एक वचन आहे बूंद, बहुवचन आहे बूंदे. दोन, पुस्तक, एक वचन आहे पुस्तक, बहुवचन आहे पुस्तके. प्रश्न चौथ्यातील ब प्रश्न, समानार्थी शब्द लिखो. दोन गुणांसाठी आहे. विश्राम, आराम. सूरज, सूर्य. तिसरा आहे माँ, माता. चौथा आहे मेहनत, परिश्रम. प्रश्न चौथ्यातील क प्रश्न, विरुद्धार्थी शब्द लिखो. तीन गुणांसाठी आहे हा प्रश्न. एक, अच्छी, बुरी. दोन, कल, आज. तीन, भलाई, बुराई. चार, पती, पत्नी. पाच, छोटे, बडे. आगे, पीछे.
पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाची हिंदी या विषयाची प्रश्नपत्रिका अभ्यासली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याचे नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.